हिंदवी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आपल्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमाचे यूट्यूब लाईव्ह प्रेक्षेपण करण्यासाठी संपर्क सत्त्याण्णव बासष्ट पंचेचाळीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव.
मित्रांनो, सध्या विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. या निवडणुकीमध्ये mahavikasaghadi व महायुती असे दोन पॅनलचे लोक यामध्ये उभे आहे. तसं पाहायला गेलं तर या निवडणुकीचा सर्वसामान्य जनतेच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. यामध्ये शरद पवारांनी जो उमेदवार केला आहे, ज्यांनी घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा रसातळाला नेला, कारखाना बंद पाडला आणि त्याचेच भलावान शरद पवार साहेब करीत आहे, हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत चुकीचं आहे. लोक जरी शरद पवारांना पितामह म्हणत असले तर शरद पवारांनी कायमच शिरूर तालुक्यासाठी दुजाभाव, सावत्रपणाची वागणूक दिलेली आहे. एक तर आमचं धरण होऊन दिलं नाही लवकर, आजही पाट पेठ पाण्या पाट पाण्याचं पाणी आमच्या शेतकऱ्याला मिळत नाही. घोडगंगा सहकारी साखर कारखाना जो होता त्याच्यामध्ये शिरूरचा सहकारी साखर कारखाना हा मंजूर झाला होता, तो स्वतःचा आमदार निवडून यावा म्हणून त्यांनी शिरूर सहकारी कारखाना मागं घ्यायला लावला आणि आमचे सगळे शेअर्स त्या घोडगंगामध्ये त्यांनी मर्ज केले. त्यानंतर घोडगंगा काही दिवस सुस्थितीत चालला, पण त्या अशोक पवारच्या गलिच्छ राजकारणामुळे आणि वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनामुळे आमचा कारखाना बंद पडला. हा कारखाना बंद पडल्यामुळे बावीस हजार शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबाच्या चुलीमध्ये पाणी ओतलं. मजुरांचे पगार गेली दोन वर्ष पगार नाही, असे जवळजवळ हजार मजूर आहे. वाहतूक तोड करणारे, तोडी करणारे यांच्या सुद्धा अन्नामध्ये माती कालवण्याचे काम ह्या अशोक पवार यांनी केलेलं आहे आणि त्याची भलावण करीत आता शरद पवार ह्या वयामध्ये का आणि कशा करता फिरतात याचाच लोकांना अजून उलगडा होत नाही. वास्तविक पाहता शरद पवार साहेबांनी आजोबाची भूमिका करून लोकांना मार्गदर्शन केलं पाहिजे आणि आजोबाच्या भूमिकेतून लोकांना न्याय दिलाय, पण तसं करताना ते दिसत नाही. त्यासाठी मला लोकांना विनंती करायची की ज्या कारखाना बंद पाडला त्या आमदाराला पाडा आणि माऊलीसारखा एक धार्मिक प्रवृत्तीचा, लोकांना बरोबर घेऊन जाणारा असा उमेदवार या ठिकाणी अजित पवारांनी दिलेला आहे. वास्तविकता आज मितीला अजित पवार सारखं नेतृत्व आपल्या महाराष्ट्राला गरजेचं आहे. म्हणून अजित पवारांची जास्त उमेदवार निवडून यायला पाहिजे. त्याचबरोबर बारामतीकरांना सुद्धा माझी विनंती राहील की अजित पवार सारखा एक द्रष्टा, खांदा, स्पष्ट बोलणारा नेता या महाराष्ट्राला हवा आहे. तो बारामतीकरांनी द्यावा अशीच विनंती आहे. बारामतीच काय पण अख्ख्या महाराष्ट्राला अजित पवारच्या नेतृत्वाची गरज आहे. आम्ही सगळेजण अजित पवारांच्या मागे ठामपणे उभे आहेत. लोकांना विनंती करायची महाराष्ट्रातल्या की जी महायुती आहे त्या युतीला भरघोस मताने निवडून द्या आणि अजित पवारासारखा ज्येष्ठ आणि धाडसी उमे नेत्याला पाठबळ द्या, एवढीच या निमित्ताने विनंती करतो. दुसरं महत्वाचं मध्ये नव्यानेच अशोक पवारांनी कर्मचाऱ्यांना फतवा काढून कामावर येण्याचं सांगितलेलं आहे आणि त्यांना पगार देतो असं गाजर दाखवलेलं आहे. वास्तविक हा कारखाना सुरू होण्याचा असा आधी त्याचं सहा सहा महिने क्लिअरिंगचं काम करावं लागतं, ते कुठलंच झालेलं नाही. ते न होता उगाच लोकांची दिशाभूल करण्याकरता या माणसाने कर्मचाऱ्यांना दिशाभूल करून कामावर बोलवलेलं आहे. पण याच्या दिशाभूलीला आम्ही कुणी शेतकरी फसणार नाही. आम्ही त्याने कारखाना चालू करत असला असं म्हणत असला तर घोडगंगेला कोणीच ऊस घालणार नाही आणि कारखाना त्याच्याच्यानी चालूच होऊ शकत नाही असं आम्हाला ठाम माहिती आहे. आम्ही सुद्धा कारखानदारीमध्ये काम केलेलं आहे, संचालक म्हणून काम केलेलं आहे. कारखाना काय दोन दिवसात चालू होत नाही, त्याला सहा सहा महिने क्लिअरिंग करायला लागतं, नियोजन करायला लागतं, टोळ्या आणाव्या लागतात, गट ते माणसं नेमावे लागतात. असलं कुठलंच केलेलं नाही. आत्ता ज्यांनी ती प्लेट काढलेली ती अत्यंत चुकीची, फसवी आणि लोकांची दिशाभूल करणार आहे. तर याच्या त्या दिशाभूलीला लोकांनी भुलू नये आणि या नराधमाला आपण सर्वांनी धडा शिकवलाच पाहिजे असे एक शेतकरी या नात्याने, एक जुना जाणता कार्यकर्ता या नात्याने आपल्या सर्वांना नम्र विनंती करीत आहे.